नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण मुख्यमंत्री कन्यादान योजनेविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठीची पात्रता, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज कसा करायचा. तर कन्यादान योजना चालू करण्यापाठीमागील उद्दिष्ट असे आहेत की देशातील अनुसूचित जाती, जमाती, भटक्या जाती, विमुक्त जमाती अशा कुटुंबातील मुलीच्या लग्नाला आर्थिक मदत करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे लग्नात होणाऱ्या अवाढव्य खर्चावर नियंत्रण राहते. म्हणजेच पारंपरिक पद्धतीने विवाह पार पडतो. आता या योजनेची पात्रता पाहूयात. वधू आणि वर हे महाराष्ट्र राज्याचे नागरिक असले पाहिजेत. वराचे वय किमान 21 वर्ष आणि वधूचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे. वधू आणि वर हे दोन्ही किंवा त्या दोघांपैकी एक कुणीही अनुसूचित जाती, विमुक्त जाती किंवा इतर मागासवर्गीय, विशेष मागास प्रवर्गातील असावे. कन्यादान अनुदान योजना केवळ वधूवरांच्या पहिल्या लग्नालाच दिली जाईल. सामूहिक विवाह सोहळ्यात किमान 10 जोडप्यांनी विवाह समारंभ पार पाडणे आवश्यक आहे. बालविवाह प्रतिबंध कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा या अंतर्गत असलेल्या कोणत्याही कलमाचा भंग यांच्याकडून झालेला नसावा, तसे त्यांना प्रतिज्ञापत्र सादर करावे लागेल. तर ही होती या योजनेसाठी लागणारी पात्रता. आता आवश्यक कागदपत्रे पाहूयात. वधूवरांचे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, बँक खाते म्हणजेच बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर, विहित नमुन्यातील अर्ज. आता या योजनेचा अर्ज कसा करावा? तर संबंधित स्वयंसेवी संस्थेने समाज कल्याण सहाय्यक आयुक्तांकडे अर्ज करणे आवश्यक आहे. अर्जामध्ये संपूर्ण माहिती आणि आवश्यक कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. त्यासोबतच कन्यादान योजनेअंतर्गत सामूहिक विवाह सोहळ्यांमध्ये सहभाग नोंदवावा. त्यानंतर विवाह संपन्न झाल्यावर वधू-वर किंवा सामूहिक विवाह संस्था यांच्यामार्फत समाज कल्याण विभागाकडे प्रस्ताव पाठवला जातो. त्यानंतर संबंधित जोडप्यांना तसेच त्या संस्थेला महाराष्ट्र शासनाद्वारे अनुदान दिले जाते. अशा प्रकारे अर्ज करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे सगळ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.